हे जे सन्मान आहेत ते चित्रपटासाठी ज्यांनी योगदान दिले त्यांचे आहेत आणि याला कॅटेगरीज नाही आहेत, तसं बघायला तर ब्रॉडली आहेत. एक असं आहे की सिनेमाचं कॉन्ट्रीब्युशन म्हणून जे आपण म्हणतो ते आहे. सिनेमाच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये याचा अर्थ असा आहे की त्यांनी सिनेमाच्या कुठल्याही तंत्रज्ञानासाठी म्हणून, म्हणजे ॲक्टर्स असतील, दिग्दर्शक असतील, साऊंड रेकॉर्डिस्ट असतील, कोरिओग्राफर असतील, या सगळ्यांसाठी आहे. या वर्षीचं जो पहिलं जे एक सन्मान आहे हा तो फार वेगळा आहे. अमीन सयानी या माणसाने मला असं वाटतं की हिंदी सिनेमातली गाणी कशी ऐकावीत, त्याचं सौंदर्य काय, इतकंच नाही तर ती गाणी जनमानसामध्ये कशी लोकप्रिय झाली आणि त्याचं कारण काय, त्यांनी नकळत एक स्पर्धा लावली तिथं. ती गाणी अशी नंबर सांगायची की भारतात जी विकलेली गाणी आहेत त्यामध्ये 1 नंबरला हे गाणं आहे, 2 नंबरला हे गाणं आहे, ते शेवटच्या बादान शब्दाचा तो इतका लोकप्रिय झाला की शेवटी आल्यानंतर लोक घरात बसलेले ऐकतात रेडिओ, ते म्हणजे आखरी बादान क्या आहे किंवा पहिली बादान सगळ्यात शेवटी, आणि तो बँड यायचा. असं इतकं त्यांनी लोकप्रिय त्या काळामध्ये केलं. आणि ते विशेष म्हणजे मला असं वाटतं की ते बोलताना संबोधन करताना बहनो और भाइयो म्हणायचे, कारण ते मुळात गांधीयन विचाराचे, आई गांधींच्या बरोबर काम करणारे होते. एक अतिशय मुलायम, नम्र आणि आवाजाची अमीनभाईंची जी काही रेंज आहे ना, तो खूप ग्रेट आहे अमीन सयानी. दुसरं नाव गांधी, आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लीला गांधी हे नाव आहे. मराठीमध्ये ग्रामीण सिनेमा, विशेषतः लोककला, लावणी यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करणार. याच्या आधी पुरुष करायचे बरं का कोरिओग्राफी. लीला गांधी अशा पहिल्यांदा अशा आल्या आणि त्यांची गाणी ऐन दुपारी वगैरे इतकी गाजलेली गाणी आहेत त्यांनी कोरिओग्राफ केली. तिसरं नाव आहे फार मोठं, बंगाली दिग्दर्शक आहेत पण भारतात प्रसिद्ध आहेत, गौतम घोष. गौतम घोषनी त्यांना आज इतकी इंटरनॅशनल त्यांना रिकग्निशन आहे, व्हिटोरिओ डी सिका अवॉर्ड आहे, त्यानंतर व्हेनिसमध्ये 3 ते 4 वेळेला उत्तम सिनेमांचा अवॉर्ड मिळालेला आहे, बर्लिनला अवॉर्ड मिळालेला आहे. तर अशा या माणसाचा आपण सत्कार करणार आहोत. आणि सगळ्यात एक शेवटी महत्त्वाचं नाव आहे, ते पुण्यात पहिल्यांदा येणार, ते म्हणजे ऑस्कर विनर MM किरवाणी. त्यांनी RRR या सिनेमाला जे म्युझिक दिलं, त्याचं नाचो नाचो या नावाचं गाणं आहे, ते गाणं त्यांनी जगातल्या सगळ्या लोकांना ते इतकं आवडलेलं की ऑस्करमध्ये युनॉनिमस त्यांना ते मिळालं. आणि विनंती केली की तुम्ही याल का पुण्याला, आणि त्यांनी मान्य केलं. त्यामुळे त्यांचा एक आपण सत्कार करतो. पुढचा प्रश्न.
तो त्याच्यावर.
हां, 18 ते 25, सॉरी, कुठे तुझा कॅमेरा तिकडे आहे का? का सगळ्यांना सांगू?
सगळ्यांकडे बघायचं.
पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल हे 22वं आत्ता यावर्षी आहे. ते आत्ता 18 ते 25 जानेवारीमध्ये घडेल. ओपनिंग आपण जे करतो सुरुवात ती गणेश कला केंद्रामध्ये होईल. जोरदार दिमाखात कार्यक्रम तो होणार आणि मग तिथे ओपनिंग फिल्म असेल जी इटालियन फिल्म आहे. आणि त्यानंतर मग त्या सिनेमाचं नावही सांगतो मी. ओपनिंग फिल्मचं नाव आहे ए ब्रायटर टुमॉरो आणि यांनी सुरुवात होणार आहे. फार गाजलेला हा एक दिग्दर्शक आहे, त्याची फिल्म आहे. आणि मग PVR, त्यानंतर सिनेपोलिस आणि याला आयनॉक्स कॅम्पामध्ये अशा 3 ठिकाणी आपण सिनेमे दाखवतो. जवळजवळ 135 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. त्यामध्ये वर्ल्ड सिनेमा आहे, भारतीय सिनेमा आहे, मराठी सिनेमा आहे. यामध्ये वर्ल्ड सिनेमामध्ये कॉम्पिटिशन होते आपली, त्याला 20 लाखाचा अवॉर्ड आहे आणि ते प्रभातच्या नावाने आहे. तर कारण असं आहे की ज्या वर्षी आपण अवॉर्डला सुरुवात केली ते प्रभातचं 75 वर्ष होतं आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं 20 लाखाचं अवॉर्ड दिलं. त्यानंतर 3-4 वर्षांनी मराठी आपण अवॉर्ड सुरू केली जी संत तुकाराम नावाने आहेत आणि त्याचं 5 लाखाचं प्राईज आहे ते आहे. शिवाय अखिल भारतीय चित्रपट महामंडळ जे आहे ते सुद्धा ॲक्ट्रेस ॲक्टर यांना वेगळे अवॉर्ड देतात. तर MIT जे आहे, ATT university, त्यांनी या वर्ल्ड सिनेमासाठी म्हणून गांधी पुरस्कार दिला. ज्या सिनेमामध्ये एक विश्वशांतीचा एक संदेश जातो त्या सिनेमाला जागतिक ज्युरीनी एक वेगळं प्राईज द्यायचं आहे, सर गांधी स्पिरिट अवॉर्ड असं ते आहे. शिवाय स्टुडंट फिल्म कॉम्पिटिशनमध्ये जी फिल्म पहिली येते त्याला $1000 आणि जी फिल्म येते त्या दिग्दर्शकाला $1000 आणि $500 असे वेगळे वेगळे, त्याला फिल्मला $1000 आणि फिल्मला 500 असं अवॉर्ड मिळेल. तर आता छान रिस्पॉन्स चालला आहे. हे 22वं वर्ष आहे. पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टचं विशेष असं आहे की आपण पण तो आपल्याकडेच ठेवायचा असा कंजूशी केली नाही, आपण सगळ्या महाराष्ट्राला दिलं आहे. म्हणजे मुंबईला आपल्या फिल्म जातात, चंद्रपूरला आहेत, नागपूरला आहेत, लातूरला, इतक्या ठिकाणी आपण आपला फेस्टिवल करतो. तर फलित असं आहे की एक अवेअरनेस इतका चांगला झाला आहे की हा मराठी सिनेमा फक्त मुंबई पुण्यापुरतं सीमित नाही राहिला. जवळजवळ लहान लहान गावामध्ये, विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात इतके सगळे फिल्म मेकर आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या फिल्म येतात. म्हणजे निवडताना पंचायत व्हावी इतके सिनेमे आता मराठीत आपल्या विशेषतः कॉम्पिटिशनमध्ये येतात, तर ते 7 सिनेमे आपण निवडतो.
सर, मास्टर
एकंदरीत स्वरूप आहे. शिवाय मास्टर क्लासेस जे आता आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये फार महाराष्ट्र शासनातर्फे आमचे मित्र आहेत सॉरी, एक मिनिट. केवळ फेस्टिवल होत असं नाही आहे, त्याबरोबर येणाऱ्या डेलिगेट्सना एक सिनेमाबद्दलची अद्ययावत माहिती असणं, चर्चासत्र असणं, त्यांच्यामध्ये शंका असणं फिल्म मेकिंगबद्दल हे अगदी कायम आहे. तर यावर्षी चर्चासत्र जे आहेत त्यामध्ये फार महत्त्वाचं 19 तारखेला जे आहे ते आमचे मित्र गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे सांस्कृतिक सचिव जे आहेत विकास खारगे म्हणून, ते त्यांचं खास या ठिकाणी चर्चासत्र आहे. त्यामध्ये ते लोकांच्याकडून जाणून घेणार आहेत की मराठी सिनेमाचे प्रश्न काय आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शूटिंग बाहेरच्या लोकांनी करण्यासाठी म्हणून, म्हणजे भारतीयांना, इतर भारतीयांना आणि बाहेरच्या लोकांना काय काय उपलब्धता आहे, काय स्कीम्स आहेत, आपण काय काय त्याकरता ग्रँट देणार आहोत, याबद्दलची ती माहिती देणार. दुसऱ्या दिवशी जानू बरुआ हे आसामचे फार गाजलेले दिग्दर्शक आहेत, त्यांचा एक मास्टर क्लास आहे. त्यांचा मला असेल film makers passion handling actors आणि नॉन ॲक्टर्स. तुम्ही अलीकडे बघितलं असेल की नावाजलेल्या नटांना आपण घेतो किंवा ट्रेन नटांना आपण घेतो सिनेमाला, पण ज्यांना सिनेमात तरी कधीही काम केलं नाही अशा नटांना तुम्ही कॅमेऱ्यापुढे कसं वागवायचं आणि दिग्दर्शन कसं करायचं याचं मार्गदर्शन जानू बरुआ करणार आहेत. तिसरं एक पॅनल डिस्कशन आहे की मराठीची पुढची दिशा काय आहे, काय काय होणार काय मराठी सिनेमाचं, याकरता आम्ही खास दिग्दर्शकांना या ठिकाणी बोलवलं. त्यामध्ये रितेश देशमुख यांच्या वेड नावाच्या सिनेमाने रेकॉर्ड ब्रेक असा धंदा केलेला आहे. रितेश देशमुख आहेत, निखिल महाजन, त्यानंतर संजय कृष्णाजी पाटील हे मोठे कवी आहेत, सरकारी अधिकारी आहेत आणि ते कायम मराठी सिनेमा वाढावा कसा याकरता नेहमी बिझी असतात. त्यानंतर वरुण नार्वेकर नावाचा एक अतिशय प्रसिद्ध दिग्दर्शक आहे आणि मंगेश देसाई. तर या सगळ्या लोकांसाठी एक पॅनल डिस्कशन आहे की यामध्ये जे नवीन फिल्म मेकर्स आहेत, कोणी नट आहेत, त्यांना पुढे काय करावं मराठी सिनेमासाठी यासाठी ते होणार आहे. त्यानंतर एक फार महत्त्वाचं चर्चासत्र आहे ते अभिनयाबद्दल आहे. सुप्रसिद्ध नट मनोज बाजपेयी इथे येतात आणि मनोज बाजपेयी आपल्याशी बोलणार आहेत की ते कसे आले सिनेमात, मूळचे रंगभूमीवर होते. हे विजय तेंडुलकर मेमोरियल लेक्चर नावाचं आपण लेक्चर करतो, त्याच्या आधिपत्याखाली हे लेक्चर होणार आहे. तर मनोज बाजपेयी तुमच्यावर असतील. त्यानंतर पुढे या फिल्म फेस्टिवलचं तर काय भवितव्य आहे जगातल्या सगळ्याच, आणि म्हणून सैबल चटर्जी, त्यानंतर बीना पॉल आणि एनविनास पकास्ता ह्या तीन लोक फ्युचर ऑफ फेस्टिवल पुढे कसं, कारण काय झालं, माध्यम आता बदलत गेले, OTT आलं, OTTवरती पण तुम्हाला सिनेमा बघायला मिळतं, अनेक चॅनेल्स आहेत, आणि तरीही फिल्म फेस्टिवल महत्त्वाचं राहणार आहे का, त्याचं फ्युचर काय, याबद्दलची चर्चा आहे. आणि शेवटच्या दिवशी मग शाई गोल्डमन नावाच्या इस्रायली एका सिनेमॅटोग्राफरचं एक चर्चासत्र आहे. त्या कॅमेरा बदलला, पूर्वी फिल्म होती 35 mmची, ती आता व्हिडिओ झाली. त्यात वेगवेगळे कॅमेरे येतात, वेगवेगळ्या कंपनीचे. प्रत्येकजण त्यातलं एक जे काही गणित असतात लेन्सची आणि ही वेगळ्या पद्धतीने करतात. त्याचं लायटिंग कसं असावं, काय करावं, दिवसा लाईट करायचं म्हणजे कसं, रात्रीचं लाईट करायचं कसं, इंडोर लायटिंग काय असेल, बाहेरचं लायटिंग काय असेल, बऱ्याच नवीन लोकांना ही कल्पना नसते. ते शाईन गोलगोनचं हे जे चर्चासत्र आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे.
सर, राज्य सरकारकडनं काय म्हणजे कसं असणार आहे? राज्य सरकारकडनं कसं असणार आहे कॉन्ट्रीब्युशन?
नाही, राज्य सरकारची भरघोस मदत आपल्याला मिळते. दरवर्षीप्रमाणे 4 कोटीची मागणी आपण केली होती. त्यांनी म्हटलं की 4 कोटीचा आम्ही तुम्हाला मागणी पुरवठा करूया. शिवाय अवॉर्डचे पैसे हे महाराष्ट्र शासनाकडून येतात. सगळ्या संपूर्ण सपोर्ट हा आपल्याला मिळतो आणि त्यांचापर्यंत यावर्षी मला असं वाटतं की जास्तीत जास्त मंडळी ओपनिंग आणि क्लोजिंगला शासनातर्फे येतील, मंत्री महोदय येतील. सगळ्यांना मी रिक्वेस्ट केलेली आहे. पण 2 दिवस अगोदर कळेल की कोण कोण मंडळी येणार आहेत.
धन्यवाद सर.